मी अनेक दिवसांपासून जे आपल्याला बोलतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब भाजपचे प्रदेश अध्यक्ष आहेत, ते जेव्हा सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात तेव्हा काय करतात त्याचा पुरावा हा तुम्हाला काल मिळाला असेल. ते परवा मालवणला आले होते, टोपीवाला ग्राउंडमध्ये त्यांची सभा होती, पण सभा हे फक्त निमित्त होतं. ते सभेनंतर काय करतील ह्याचा एक साधारण अंदाजा माझ्याकडे होता, म्हणून मी हा सगळा जो काही प्रकार आहे ती शोधाशोध सुरू केली की कोण करणार, कसं करणार. आणि मग एक दिवसानंतर मला हा विषय हाती लागला. कशासाठी आपण हे करता हाच अजूनपर्यंत मला प्रश्न कळलेला नाही. मी सन्मान्य विजय केनवडेकर यांच्या घरी गेलो, एकही अपशब्द वापरलेला नाही. त्यांच्या घरात बंड्या सावंत हे कुडाळचे त्यांचे जे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत आणि एक तिसरा माणूस जो मला माहित नाही, तो ड्रायव्हर म्हणून सांगत होता, पण तो बेडरूममध्ये होता, पैसे लपवालपवी करत होता. मी आतमध्ये आलो आणि त्यानंतर नमस्कार वगैरे केला, घरच्या लोकांनी दरवाजा उघडला आणि मग मी जेव्हा आतमध्ये गेलो, बंड्या पोरं फटीतून माझ्याकडे बघत होता. मी बोललो, तुम्ही फटीतून का बघताय, आपली जुनी ओळख आहे. आणि ते घाबरले आणि मी बोललो, बघा मला माहिती आहे इथे काय चालू आहे, जे आहे ते आता मी पोलिसांना बोलवलंय, निवडणूक अधिकारी आहेत त्यांना मी बोलवलेलं आहे, आता मी काय थांबू शकत नाही, तुम्ही ह्याच्यामध्ये अडकणार, कारण का तुम्ही हे सगळं उघड उघड करताय. शहराच्या मधोमध हे घर आहे, म्हणजे असं कुठे कोपऱ्यात कुठे टेकडीवर आहे वगैरे अशातला भाग नाही, मधोमध घर आहे, खाली पतपिढी आहे. आणि मग तो आतमध्ये गेले, हे दोघंही, जो ड्रायव्हर म्हणून जो स्वतःला सांगतोय तो आतमध्ये गेला. मला आवाज आला तर मी असं झाकलं तर बघितलं तर हे पैशाची बॅग डिस्पोज करायचा प्रयत्न करत होते. मी काली बोलून दाखवलं, ती एकच बॅग त्या घरात आहे हे मानायला मी तयार नाही. एक डायरी सुद्धा आहे. आम्ही ते सगळं पोलिसांना हँडओव्हर आणि अधिकाऱ्यांना हँडओव्हर केलेलं आहे. त्या डायरीमध्ये काय काय आहे ती लपवायचा प्रयत्न झाला. ते आता मी निवडणूक अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये चाललेलो आहे. मी त्यांना विचारणार, एक तर ती मला डायरी दाखवा.
आणि किती पैसे होते त्या घरामध्ये? कारण का रोज 50 लाख 1 कोटी, 50 लाख 1 कोटी असं त्या घरातूनच, आणि अजून जी काही 2-3 घरं आहेत अशा घरातून हा पैशाचा वाटप रोज सुरू आहे. म्हणजे हे म्हणजे 2 दिवस झाले रवी चव्हाण आले, त्याच्यानंतर अगोदर जेव्हा रवी चव्हाण आले त्याच्या 2 दिवसानंतर, 3 दिवसानंतर, म्हणजे 2 आल्यानंतर जे कंटिन्यू 2-3 दिवस असतात ते, म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा येणार तेव्हाच पैशाचा जोर कसा वाढतो शहरांमध्ये आणि जिल्ह्यामध्ये. आणि काय पद्धत आहे ही? काय निवडणूक अशी लढायची असते? मी काल पण बोललो, हे जर निवडून गेले तर ते नगरपालिकेमध्ये लुटायच्या पलीकडे काय करणार नाही, कारण का त्यांनी पैसे दिलेले आहेत. ते म्हणतील आम्ही पैसे दिलेत निवडणुकीला, कसली कामं, कामं नाही. पहिलं ते आपलं बघतील, आम्हाला पैसे कसे कमवता येतील. हे असे आपल्याला नगरसेवक त्या नगरपालिकेत पाठवायचे आहे का? म्हणून मी काल ठरवलं की आता अतिच होतंय, आता नाही तर कधीच नाही.